शाळेत तर खूप किस्से व्हायचे असे एकतर्फी प्रेमाचे, हा की दुनिया को हमारे प्यार का मतलब ही नहीं पता वगैरे असलं पोरं.
हो. Correct, correct.
जालिम दुनिया भी नाही, असलं काही काही व्हायचं. अं, मी ना याच्यावर एक अ, खूप छान कविता लिहिलेली आहे, म्हणजे या एकतर्फी प्रेमावरती, की कुणी कुणावर जीव स्वतःचा जाळत बसतो,
हं.
हं.
कुणी कुणावर जीव स्वतःचा जाळत बसतो, कुणी कुणाला जन्म जन्मभर टाळत बसतो, कुणी कुणाला क्षणभर सुद्धा पाहत नाही, कुणी कुणाला क्षणभर सुद्धा पाहत नाही, कुणी कुणाला दिवस रात्र न्याहाळत बसतो, आणि कुणाकुणाचे एकीवरती भागत नाही,
वाह! <laughs>
कुणाकुणाचे एकीवरती भागत नाही, कुणी कुणी एकीसाठी रेंगाळत बसतो, कुणाकुणाची रात्र मखमली गाते गाणी, कुणी कुणी तर दिवसा अश्रू ढाळत बसतो.
भागत नाही. वाह!
हे डेंजर आहे. पण अं, तू तू जे बोलला ना, याच्यापेक्षा डेंजर एक फेज आहे बा, जेव्हा तुम्ही तुम्हाला कळतच नाही की नेमकं आहे की नाही.
हां, हां.
हं.
ही जी मधली फेज आहे ना,
हां.
हो.
डेंजर.
दोलायमान अवस्था.
तुम्हाला वाटतं ना की आत्ता डिसिजन व्हायला पाहिजे, काय पुढे की मागे काय आहे?
हं, हं.
हं?
आत्ता सांग.
आत्ता सांग. तर ही मी खूपच आधी लिहिली होती अ, कविता आणि ही खूप रिलेट होईल सगळ्यांना, की अ, जरी घेत नाही तुझे नाव ओठी, मनाच्या मध्ये तूच गंधाळते.
हं.
जरी घेत नाही तुझे नाव ओठी, मनाच्या मध्ये तूच गंधाळते, तुझी याद येते अशा मध्यरात्री, मनाची उशी रोज ओलावते. तुझ्या आठवांचा थवा रोज माझ्या मनाच्या दिशेला नको पाठवू, तुझ्या आठवांचा थवा रोज माझ्या मनाच्या दिशेला नको पाठवू, वही एक आहे हृदय एक आहे, तुझी याद इतकी कुठे साठवू.
वाह, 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 वाह! वाह, वाह, वाह!
इथे दाटते नभ मनाच्या पटावर बरसतात मग आठवांच्या सरी, इथे दाटते नभ मनाच्या पटावर बरसतात मग आठवांच्या सरी, किती बांधले बांध डोळ्यास माझ्या बरसतात पण आसवांच्या सरी.
हं.
जरी सोबतीला तुझी साथ नाही, तुझी याद मी रोज सांभाळतो, किती काळ गेला जरी भेट भेट नाही. जरी सोबतीला तुझी साथ नाही, तुझी याद मी रोज सांभाळतो, किती काळ गेला जरी भेट नाही, तुझ्या भोवती रोज रेंगाळतो. मला जेवढी याद येते तुझी, तेवढी का तुझ्याही मनी दाटते. प्रश्नचिन्ह आहे बघा.
हं.
मला जेवढी याद येते तुझी, तेवढी का तुझ्याही मनी दाटते, तुझा फोन नाही तुझी भेट नाही, विसरलीस बहुधा असे वाटते. मला मान्य आहे तूही व्यस्त आहे, बहाणे किती काळ चालायचे. मला मान्य आहे तूही व्यस्त आहे, बहाणे किती काळ चालायचे. मला वाटते ते तुला वाटते का, की आहे इथे आज थांबायचे. हा जो प्रश्न आहे ना, हा हा गेम चेंजर आहे खूप, म्हणजे हु हा विचारला पाहिजे यार प्रत्येकाने.